तर आपली पावभाजी आली आहे फायनली आणि हिला खूप भूक लागली, स्टार्ट पण झाली कोल्ड्रिंकपासून. आदित्य हा, पण नंतर इथून डायरेक्ट निघेल ना.
आम्ही एकत्रच जाऊया.
चल नंतर, बाय.
चल चल भाई, बाय बाय.
चल चल बाय. शेरकर काय आपल्या सोबत आहे, खाली येते. आता बघूया डॉक्टर याचा वेट करतोय आता आम्ही. जेली मस्त आता झोपली आहे.
जेवायची नाही ती, ना जेवायची ना झोपायची.
मम्मी आले गाईस गावावरून, 14 दिवस होती तिथे.
आता परत 20 दिवसांनी, परत 20 तारखेला परत जाणार आहे.
खूप बरं वाटलं.
खूप बरं वाटलं.
मग
मम्मी नुसती घरात जात अशी ना, आता जरा माइंड फ्रेश करायला गेली, बट इथे माझा माइंड फ्रेश झाला आता. जिम नाही माझा, सगळं स्किप झालं, विकनेस, जेवायचे वांदे, कपडे भांडी एकटा धुवा,
जेवायचे वांदे.
अजून
किती जवळ टॉर्च घेतो हा.
टॉर्च नाही ते. आयुष कुठे आहे?
गेलाय.
अजून 20.
आयुष पण आलाय गाईस. आणि हा बघा असं जेवतो, खाता खाता रील्स. काय रे घाण सवय लागली तुला. तर मित्रांनो आता मी जस्ट फ्रेश झालो आंघोळ वगैरे करून, आणि आता दुपार झाली आणि इतका लेट मी आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आणि मम्मी सकाळी झालेली 5 वाजता, तेव्हा मी परत झोपून गेलेलो वरती जाऊन, मला एवढा झोप आलेली तेव्हा. आणि आता आपण मस्त जेवण घेऊया. आणि मम्मी नव्हती तर भाई फुल हाल होत होते, का की जेवण वगैरे काय टाईमवर नाही. बघू शकतात माझी बॉडी वगैरे जरी अशी उतरून गेली आहे, हवा निघून गेली आहे, फेस वगैरे उतरला आहे. आणि म्हणून ह्या रिझनमुळे ब्लॉग पण नाही होत होते, का की मी एकटा पडत होतो घरी आणि मित्र वगैरे माझे सगळे बाहेर गेलेत त्यांच्या गावी वगैरे, ते लोक कधी येणार काय माहिती, ते तुम्हाला मी अपडेट्स देत राहील. तर आता आपण आता जाऊन जेवून घेऊया. चिकन चपाती आपण खाऊन घेऊया मस्त. हे लोक पण मस्त जेवतात आता. आज मुझे सेन्सेशन आ रहे हैं. साक्षी बोल कैसे सेन्सेशन? सेन्सेशन जैसे की सरसराट, मरमराट, गरगराट. <laughs> काय आम्ही चाललोय आता डीपीस मध्ये, साक्षीला आहे ना रेस्टॉरंट मध्ये घेऊन चाललोय. तिकडची पावभाजी मला आवडते, मग आता बोललो तू पण खा, तर हिला घेऊन चाललो. आणि हिला खूप झोप येते आता, है ना रे?
काय टायर्ड.
मरमराट,
काय पण बडबडतो हा.
सरसराट.
लक्षात आले.
जाऊया आपण डायरेक्ट रेस्टॉरंट मध्ये.
फ्रेंड राहायचा ना तो स्पीड अगोदर.
काय सर आता आम्ही ऑर्डर केलंय पावभाजी आणि कोल्ड्रिंक, आणि ही जाते ती पावभाजी सोबत कोल्ड कॉफी घ्यायला, बट ते फालतू गेली. मला वाटलं म्हणजे काय बोललो, मिस कॉम्बो आहे तो. कोल्ड कॉफी कोण पितं पावभाजी सोबत? तर हिला बोललो आता तुला पियाचीच आहे ना, तर तिथे बाहेर जाऊन आपण पिऊया, आता फक्त एक कोल्ड्रिंक घेऊया. तर आता आम्ही ते ऑर्डर केलंय पावभाजी आणि एक सॉफ्ट ड्रिंक. कशी वाटली बाकी तुला प्लेस?
हा, हवा बिवा मस्त येते गाईज.
आम्ही असे बाहेर असे ओपनमध्ये बसलोय आणि आतमध्ये नको बोललो कारण की एकदम कंजस्टेड होता प्लेस. तर इथे बाहेर बसले मस्त आणि माझे मित्र मित्र पण दिसत इथे आसपास, का की मी इथेच राहतो. तर आपली पावभाजी आली आहे फायनली आणि हिला खूप भूक लागली, स्टार्ट पण झाली कोल्ड्रिंकपासून.
काय खाल्लं नाही का तू?
सकाळी गाईज मी दोन डोसे खाल्ले
बस, आणि अशी झाली.
आणि अशी झाले.
बाय the मला यांचं हे खूप आवडलं, हे जे पाणीमध्ये ठेवलंय ना, चांगलं वाटतं असं बघायला.
Without this is nothing यार. डॅम, मस्त आहे रे.
चांगलं आहे ना? गायज, आम्ही पावभाजीमध्ये सॅटिस्फाय नव्हतो, तर आता सँटाची टोपी मागवली आणि ही आता असं घेणार, हिला घालणार आहे मी आता साऊथ इंडियन सँटा.
गाईज, साऊथ इंडियन सांता.
ही पण साऊथ इंडियन वाटते ना? कमेंट करा.
मी मालवणीच वाटते गाईज.
तर आम्ही घेतलं होतं साधा डोसा, पावभाजी and extra pav and soft drink. So आमचा बिल झाला फक्त 376. स्कॅनर. गाय चालते बघ किती एवढी फास्ट चालते. अरे वेट, एवढा फास्ट कोण जातं? हिला बोललं स्लो चाल.
हे फास्ट चालले होतात, माझा नॉर्मल चाललं असं आहे.
गाय आता आम्ही खाल्लं पिल्लं आणि आता मस्त तिथे जरा चिल करत बसलोय आणि आता जरा झोप येते, समजतेच तुम्ही. ही बघ, ही पागल आहे. कमेंट करा येस साक्षी मॅन.
कोणाला कोण पागल आहे, कोणाला आईच कोण पागल आहे ते सगळ्यांना माहिती आहे.
काय काय <laughs> काय बोलते तुला समजत नाही.
कारण की माझं पोट पण भोर.
बोबडी.
अरे
<laughs>
शी यार, मी काय बोलतच नाही.
आता आम्ही बघत बसलोय हॉरर मूवीज,
सिरियल गाईज.
तेच काहीतरी बघत बसलो इथे.
तो नाही बघत आहे, मी एकटी बघते.
आली रे. खाऊन पिऊन झालं, नंतर थोडं आपण रेस्ट केलं आणि आता आपण चाललो कॉफी पिण्यासाठी, का की आता कॉफीची क्रेविंग येते. साक्षीला जास्त येते, तिला जास्त नीड आहे, तिला झोप पण येते आता. तर आपण जाऊया आणि आता कॉफी पिऊया इकडची.
कुठे सर्वे माहिती. ओके. अरे यार,
मोबाईल स्वतः कुठे ठेवते हिलाच नाही माहिती. किती हावरी आहे बघा, कॉफीसाठी पण इतकी हावरीगिरी करते नाही. आणि स्वतः कुठे मोबाईल ठेवते हिला माहितीच नाही. माझ्या खिशात ठेवलाय आणि स्वतः कुठेतरी वेगळीकडे. मित्रांनो, इथे ज्यूस प्यायला आलेलो आणि हे काय स्वतःचा ग्लास संपवला आहे नाही आणि माझा पण संपवला. इतकी हावरी आहे ना ही.
अजून एक घेऊया न बर्फ.
शी काय बोलता भाई, आलाय डोंबिवली बॅक.
काय गाईस,
मम्मी पण आली आणि आज शिरकर पण आलाय.
वैताग आला रे तिथे डोंबिवलीला. चलो गाईस, आता जाऊ जरा फिरायला.
कसं होतं बाकी डोंबिवलीला?
बेकार, खूप बेकार. ते स्फोट बीट होत होते.
काय होतं की नाही? काय बोलतो,
हा, तिकडे पाऊस खूप पडायला लागला ना.
लाईट बीट जात असेल ना तिथे?
हा, पाऊस बीस पडायला लागला तर खूप प्रॉब्लेम होत होता तिकडे. ब्लॉग मध्ये बघा माझ्या.
गाईस काय बघा, काय मस्त वाटतं ना वेदर. पेट्रोल आमच्या हमेशा सारखा संपत आलाय. आता गाडी झटके देते आणि आम्ही चाललो पेट्रोल पंप वरती.
गाईज, लाईफ मध्ये सगळं काय, पण गाडीमध्ये पेट्रोल टाकायला पैसे नाही रे.
जॉब शोधूया शिरकर आता. <laughs>
आता काय बोलणार, तसं थांबून ठेवतो ना, गाडीतल्या टंकीतलं पेट्रोल सुकतं.
हा ना, गाडी लावून लावून पेट्रोल झालं ना, कॅन झाला.
हा, मला तर तेच वाटतं.
गाईस तर आता आम्ही थांबलो चाय सुट्टावरती आणि आता कॉफी पितोय.
काय नशेडी.
आदित्य is here.
काल आलाय गावावरून. आणि क्रिश हा कुठे आहे मंदार?
येतोय.
तो पण येतोय.
मंदार भंड आहे. अरे माय
हो, मंदार मंदार आला.
भाई
फायनली येतोय बघ असा नारुटो.
काय बोलतो? नरुटो नाही.
नारुटो. <laughs>
हे टाकू नको, बीप कर.
ऍडव्हेंचर गाय बघ आता चालले बघ असे ट्रिपल सीट, ट्रिपल सीट.
चल जा पुढे.
मी तर असं बसतो आता, ह्याला चालवला घेतो गाडी. त्या मंदारने मला जबरदस्ती बसवलं आता गाडीवरती आणि बोलतोय चल एक राऊंड मारून येऊया. आणि आता राऊंड मारायला जातोय आदित्य.
आम्ही एकत्रच जाऊया.
हा, पण नंतर इथून डायरेक्ट निघेल ना. चल मंदार, बाय.
चल चल भाई, बाय बाय.
चल चल बाय.
कोण भरला होता?
शेरकर काय आपल्या सोबत आहे. काय सर, आता मी घरी आलो आणि आता आपण जाऊया डॉक्टरकडे, कारण की मला इतक्या दिवसापासून थोडा वीक फील होत होतं आणि माहिती नाही मला असं चांगलं नाही वाटत, एकदम असं लोनली होतो ना मी आणि डोकं वगैरे एकदम असं धरायला लागला. आता मी आणि आयुष आलो डॉक्टरकडे आणि डॉक्टर इथे आहेच नाही पहिली बात. हा बघा खाली आहे ते. आता बघूया डॉक्टर यायचा वेट करतोय आता आम्ही. डॉक्टरनी काय औषध दिलं, आता हे खाऊया आपण जेवल्यानंतर. आता काय जेवायला बघा काय काय बनवलंय आणि इतके दिवस मी काय काय खात होतो नॉर्मल एकदम, आणि मम्मी असल्यावर जेवण बघा, अरे वा अंडे बिंडे, ते आजारी आहे ना म्हणून. तर मम्मी असल्यावर असं जेवण असतं आणि गावी गेली तर वाटत लागते.
मग बरोबर. चायनीज खा बाई, चायनीज.
मग मम्मी इम्पॉर्टंट आहे भाई. <laughs> खाना पण बनाएगा.
चायनीज खातो.
चायनीज नाही भाई आवडत. आणि आता मी फक्त व्लॉग्स आणि जेवण घेतो पहिला.
रिटर्न जा रहा मैं.
तर काय आता जेवण वगैरे आदित्यला भेटलो, असंच रात्री राऊंड वगैरे मारायला आलो आणि आता 11:30 होतात, 12 वाजायला आले ना ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट.
हा, तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल.
11:55.
इफ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि पुढे ब्लॉग असे येत राहतील, because आता जरा मधी मी असं आजारी होतो तर ब्लॉग करू नाही शकलो, तर आता ब्लॉग येत राहतील, तर तुम्ही बघत राहा आणि चॅनलवर नवीन आहे तर लाईक करा.
सबस्क्राईब करा.
येस, भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.